गर्भारपण आलं की अनेकांना वजन वाढीची चिंता सतावते किंवा अनेक जणी वजनाच्याच भीतीने स्तनपान टाळण्याचा प्रयत्न करतात. एकदा कधीतरी यामागचा संबंध आणि विज्ञान समजून घेत गैरसमजांना फाटा देणं आवश्यक आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 fitness या Marathi युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या Marathi चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणी, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या बाळासाठी जे योग्य आहे ते करण्याचा प्रत्येक मातेचा आग्रह असतो. नऊ मातेने अमुक अमुक नक्की खायलाच हवं हा इतरांचा अनुभवी आग्रह देखील असतो. खाण्यापिण्याचे सल्ले देऊ करणाऱ्यांकडे अनेकदा breastfeeding म्हणजे स्तनपान याबाबत पुरेशी माहिती नसते, किंबहुना ते आपोआप उमजत असा एक सर्वसामान्य समज आहे. स्तनपान करताना खाण्याचं पथ्य, नवमातेला येणारा थकवा, बाळाच्या वेळेनुसार बदलणारं वेळेचं गणित, कुटुंबाच्या मानसिक स्वास्थ्यावर देखील परिणाम होत असतो. तर आजचा व्हिडिओ याच नऊ मातांसाठी विशेष आहे. ब्रेस्ट फिडिंगचं टेन्शन. मला ब्रेस्ट फिडिंगचं टेन्शन आलंय अशी प्रिया सांगत होती. 3 आठवड्यात प्रियाचं बाळ या जगात येणार होतं आणि त्याबद्दल अर्थात तिचं गुगल सर्चिंग सुरू होतं. ब्रेस्ट फिडिंगमुळे वाढलेलं वजन आणखी वाढेल का? प्रिया, बाळ झालं की हे वजन कमी होईलच, पण ब्रेस्ट फिडिंगमुळे वजन वाढणार नाही, उलट तू जास्त हेल्दी होशील. म्हणजे जास्त कॅलरीज खाऊन अजून लठ्ठ. प्रियाने कसं तोंड करत विचारलं, वजनाची चिंता? तसं नाही रे, पहिल्यांदा तू वजनाची चिंता करू नको, तुझं वजन आत्ताही उत्तम आहे. breastfeeding करताना जास्त कॅलरीज खाऊन वजन नाही वाढणार, उलट तुझी रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि हळूहळू शरीर पूर्वपदावर येईल, हार्मोन्स फंक्शनची सिम्फनी तयार होईल. यावर प्रिया म्हणाली, म्हणजे पोस्ट प्रेग्नेन्सी विजडम आणि हेल्थ बोनस म्हणायचं. यावर आम्ही सगळेच हसलो. गर्भारपणात स्त्रियाचं वजन वाढतं, ताईचं प्रसूतीनंतर ते कमी देखील होतं. बाळाच्या सकस आहारासाठी आणि नवमातेच्या स्वास्थ्यासाठी देखील breastfeeding म्हणजे स्तनपान अत्यंत महत्वाचे आहे. स्तनपानासाठी लागतात अधिक कॅलरीज. स्तनपान जितके बाळासाठी आवश्यक आहे तितकेच नवमातांच्या आरोग्यासाठी देखील आवश्यक आहे. स्तनपान करणाऱ्या मातेचे अनेक रोगांपासून रक्षण होते. विविध प्रकारच्या कर्करोगांपासून मातेचे संरक्षण करते, हृदयरोगापासून रक्षण करते, मधुमेह आणि उच्च रक्तदाब कमी करणे यांसारखे उत्तम परिणाम त्यामुळे मिळतात. त्यामुळे बाळ झाल्यानंतर स्तनपान किमान 6 ते 8 महिने जरूर करावं आणि या दरम्यान संतुलित आहार घ्यावा.
याच दरम्यान अनेक स्त्रिया मात्र वाढलेल्या वजनाची चिंता बाळगत राहतात. परिणामी अचानक जेवण कमी करणं, फॅट्स न खाणं असे अघोरी नियम अंमलात आणतात. यामुळे त्यांचे मानसिक स्वास्थ्य बिघडतेच, शिवाय बाळाच्या पोषणावर देखील परिणाम होतो. कोणत्याही प्रकारचे कमी कॅलरीचे आहार नियमन करण्यापूर्वी नवमातेला स्तनपान करताना 300 ते 500 कॅलरीज इतक्या जास्तीच्या ऊर्जेची आवश्यकता असते. हे लक्षात घेणं महत्वाचे ठरते, कारण स्तनपानासाठी देखील मातेच्या कॅलरीज खर्च होतात. एखाद्या स्त्रीचा गर्भधारणे आधीचा आहार समजा 1500 ते 1600 कॅलरीज इतका असेल, गर्भवती असतानाच आहार 2000 ते 2500 कॅलरीज इतका असेल, तर प्रसूतीनंतर तो किमान 1800-2200 कॅलरीज इतका असू शकतो. प्रसूतीनंतर शरीरात काही संप्रेरके परिणामकारकरित्या काम करतात आणि या संप्रेरकामुळे नवमातेचं शरीर म्हणजे स्तनाचा आकार, पोटाचा आकार आणि शरीरावरील सूज कमी होणे इत्यादी बाळाचं पोषण यावर परिणाम होत असतो. प्रसूतीनंतर शरीरातील संप्रेरकाचे संतुलन पूर्ववत व्हायला काही स्त्रियांमध्ये 8 ते 10 आठवडे तर काही स्त्रियांमध्ये 6 ते 8 महिने इतका वेळ लागू शकतो. या संप्रेरकाची तोंड ओळख करून घेऊ. त्यानंतर आहे ऑक्सिटोसिन. स्तनपान करताना ऑक्सिटोसिन हे संप्रेरक स्तनातून बाहेर पडण्यासाठी मदत करते. 6 ते 8 महिने बाळाला स्तनपान करणाऱ्या मातांमध्ये गर्भाशय लवकर पूर्ववत होऊ शकते. स्तनपान गर्भाशय आकुंचित करण्यासाठी मदत करते. ऑक्सिटोसिन हे या क्रियेतील महत्वाचे संप्रेरक आहे. त्यानंतर बघूया प्रोलॅक्टिन. प्रोलॅक्टिन नवमातांमध्ये दूध तयार करणे आणि दुधात आवश्यक स्निग्धांशांचा मेळ राखण्यासाठी देखील मदत करते. नवमातांमध्ये स्तनपानासाठी आवश्यक असणारे हे संप्रेरक वजन कमी करण्यासाठी देखील कारणीभूत ठरते. त्यानंतर आहे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन. गर्भपणात शरीरात इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन यांचे प्रमाण वाढलेले असते. गर्भाच्या योग्य वाढीसाठी हे दोन संप्रेरके अत्यावश्यक आहेत. गर्भवती महिलांच्या शरीरातील फॅटचे प्रमाण या दोन संप्रेरकावर बहुतांशी अवलंबून असते. प्रसूतीनंतर याचे प्रमाण कमी होते. अनेक महिलांमध्ये या संप्रेरकाचे अचानक कमी होणारे प्रमाण मानसिक अस्वास्थ्यासाठी कारणीभूत ठरू शकते. त्यानंतर आहे थायरॉइड आणि स्तनपान. थायरॉइड ग्रंथी स्तनपान उत्तम व्हावे यासाठी कार्य करत असते. ज्या नवमातांमध्ये थायरॉइडचे असंतुलन आहे त्या योग्य उपचार घेऊन त्याच्या नवजात अर्भकासाठी स्तनपान करू शकतात. त्यानंतर आहे ग्रेलिन, लेप्टिन आणि इन्सुलिन. भुकेच्या संप्रेरकांपैकी महत्वाची असणारे ग्रेलिन आणि लेप्टिन ही संप्रेरके अनेक संशोधनांती प्रसूतीनंतर ग्रेलिन आणि लेप्टिनचे बदललेले प्रमाण नवमातेच्या भुकेवर परिणाम करते हे लक्षात आले आहे. अनेक मातांना भूक लागत नाही किंवा थोडंसं अन्न खाल्ल्यावर एकदम पोट भरल्यासारखं वाटतं. आहारातील सातत्याने असणारे साखरयुक्त पदार्थ म्हणजेच लाडू, खीर, मिठाई, पेढे इत्यादी शरीरातील इन्सुलिनचे प्रमाण वाढवतात, ज्यामुळे शरीराची चरबी साठवण्याची क्षमता देखील वाढते.
त्यानंतर आहे कॉर्टिसॉल. नवमातेला जर अतिमानसिक किंवा शारीरिक ताण असेल तर शरीरातील कॉर्टिसॉल या संप्रेरकाचे प्रमाण वाढते, ज्यामुळे कमरेभोवतालची चरबी वाढते किंवा तशीच राहते. अपुरी झोप, अवेळी खाणे, सातत्याने तणावग्रस्त राहणे यामुळे नवमातांमध्ये कॉर्टिसॉल या संप्रेरकाचे प्रमाण जास्त असल्याचे आढळून येते. त्यानंतर बघूया, बाळ झाल्यानंतर अपुरी झोप, जागरण हे सगळ्यांचं नव्याने पालक झालेल्या दाम्पत्यांनी स्वीकारलेलं असतं. अशा वेळी जीवनशैलीत योग्य बदल करून त्याप्रमाणे खाण्याचं पथ्य आणि दैनंदिन कामाचं स्वरूप बदलणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ रात्रीचा वेळेचं खाणं आणि पाणी पिणं याचं वेळापत्रक बाळाच्या झोपेच्या वेळेप्रमाणे बदलणं, तसंच रात्रीच्या वेळी काहीही खाताना त्यात मैदा, साखर याचं प्रमाण 0 आहे याची काळजी घेणं. बाळ झाल्यानंतर कुटुंब म्हणून जीवनशैलीत एकत्रित केलेले बदल नवमातांचा मानसिक ताण आणि पोटावरील चरबीचे अनावश्यक प्रमाण कमी करण्यात महत्वाची भूमिका बजावतात, असे अनेक प्रसिद्ध तज्ञांचे आणि स्त्रीरोग तज्ञांचे मत आहे. बाळ झोपल्यावर झोपण्याचा प्रयत्न करा. हा सल्ला कितीही हास्यास्पद वाटला तरी त्याचे पालन केल्यास अनेक नवमातांना शारीरिक ऊर्जा आणि विश्रांती यांच्या प्रमाणात विशेष फरक पडलेले दिसून येतात. ज्या स्त्रिया गर्भधारणा होण्याआधीपासून व्यायाम करतात त्यांना गर्भधारणेदरम्यान आणि प्रसूतीनंतर देखील उत्तम शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य लाभते. बाळाच्या जन्मानंतर झोप तर नसतेच, हे सामान्यपणे सगळ्यांचं नवमातांकडून ऐकिवात येते. अलीकडे नवजात अर्भकांच्या झोपेत गणित सोपं करण्यासाठी गर्भधारणेपासूनच त्यांच्या वेळेत झोपण्याचे संस्कार केले जाऊ शकतात आणि हे सिद्ध झाले आहे. त्यामुळे अनेक नवमातांचे झोपेचे वेळापत्रक सुकर होऊ शकते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि काहीही तुमचे काय प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि जर तुम्ही आपल्या Marathi चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.